जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला कुट्टी मशीनविषयी सर्व माहिती सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात किसान शक्ती, जे की चॅम्पियन मॉडेल आहे आणि हे मोटरवरती आपण फिट केलेलं आहे मित्रांनो. आता याची तुम्हाला एंड टू एंड संपूर्ण माहिती सांगणार आहे. याच्यामध्ये ब्लेड कोणत्या वापरले जातात, काय वापरले जातात, त्यानंतर याच्यावरती मोटर कोणती वापरलेली आहे, बेल्ट कोणता वापरलेला आहे आणि याचा मी तुम्हाला शेवटला एक डेमो देणार आहे मित्रांनो. आपण याच्यामध्ये कुट्टी काढून दाखवणार आहे. त्यानंतर याची मशीनची सर्व माहिती आणि किंमत तुम्हाला एकदम योग्य किमतीमध्ये ती मशीन मिळणार आहे. आणि अगोदर आपण बुकिंगचं जाणून घेऊया मित्रांनो थोडंसं. बुकिंग अशी राहील मशीनची की तुम्हाला फक्त आणि फक्त 5,000 रुपयामध्ये ही मशीन तुम्ही बुक करू शकता आणि तुमच्या घरापर्यंत म्हणजे ट्रान्सपोर्टपर्यंत बोलू शकता. मित्रांनो, आपण याला VRL ट्रान्सपोर्टनी मशीन पाठवतो. तर ट्रान्सपोर्टचा असं राहतं आपलं, तुम्हाला बुकिंग करावं लागते 5,000 रुपये देऊन. 5,000 रुपये देऊन तुम्ही मशीन बुक केली की बुकिंग कुठल्याही प्रकारची कॅन्सल होणार नाही. तुमच्यापर्यंत आम्ही ट्रान्सपोर्टनी मशीन टाकून देऊ. आता विषय असा येतो ट्रान्सपोर्टिंगचा. मित्रांनो, ही मशीन तुम्हाला स्वतः ट्रान्सपोर्ट करा, म्हणजे ट्रान्सपोर्टचा खर्च हा शेतकऱ्यांकडे असतो. तर त्यामुळे विषय असा आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, बुकिंग करत्या वेळेस 5,000 रुपये ॲडव्हान्स आम्हाला टाकायचे फोनपेला. नंतर आम्ही ही मशीन ट्रान्सपोर्टने टाकणार. तुमच्या जवळच्या ट्रान्सपोर्टमधून तुम्ही ती मशीन घेऊन जाऊ शकता मित्रांनो. तर चला आता आपण बघूया मशीनचे सर्व फीचर्स आणि मशीनमध्ये काय काय साहित्य वापरलेलं आहे. या सर्वप्रथम तुम्ही बघू शकता आता मित्रांनो, ही किसान शक्तीची मशीन आहे, जी की चॅम्पियन मॉडेल आहे. चॅम्पियन मॉडेलचा आता एक फायदा असा होतो, चॅम्पियन मॉडेलला गिअर सिस्टीम आपण जोडलेली आहे. गिअर सिस्टीम, गिअरचा फायदा असा होतो आपल्याला की या गिअरच्या साहाय्याने आपण, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, गिअर दाखव. या गिअरच्या साहाय्याने जे आहे याच्यामध्ये आपण तुम्हाला अर्धा इंच, हे बघा शॉर्ट आणि लॉंग, म्हणजे याच्यावरती मशीन तुम्हाला अर्धा इंच आणि 1 इंचाची तुम्ही कुट्टी करू शकता. हा या चॅम्पियनचा एक उद्देश. पाठीमागचा व्हिडिओ आपण लिटिल मास्टरचा बघितला. आता लिटिल मास्टरपेक्षा हे मॉडेल थोडंसं उच्च आहे मग मित्रांनो. याच्यामध्ये उच्च मॉडेल असल्यामुळे गेअर दिलेला आहे. गेअरच्या साहाय्याने अर्धा इंच, 1 इंचाची आपण कुट्टी काढू शकतो. आता याच्यामध्ये मी तुम्हाला ब्लेड वगैरे दाखवतो. ब्लेडच्या नंतर आपण मोटरचं बघूया आणि नंतर <clears throat> किंमत जाणून घेऊया. हे बघा, इथं आता तुम्हाला ब्लेड दिलेला आहे मित्रांनो. 4+1 म्हणजे 5 याला कटिंगच्या ब्लेड दिलेल्या असतात. आता 5 कटिंगच्या ब्लेड कशा मित्रांनो, याला कार्बनच्या ब्लेड दिलेल्या आहे. दोन्ही साईडनी याला धार आहे ब्लेडला, म्हणजे एका साईडनी जर ही ब्लेड खराब झाली तर तुम्ही दुसऱ्या साईडनी त्याची कुट्टी करू शकता, म्हणजे दुसऱ्या साईडनी तुम्ही ब्लेड बदलून त्याला लावू शकता. त्यानंतर ब्लेडवरती पण बघू शकता, याला ॲडजस्टमेंट दिलेली आहे, ज्याच्या साहाय्याने तुम्ही ही ब्लेड कमी जास्त करू शकता. आता पाचवी ब्लेड हे बघा, ह्या 4 ब्लेड याच्यामध्ये रोलरमध्ये फिट केलेले आहे आणि पाचवी ब्लेड जी आहे ती इथं ठेवलेली आहे मित्रांनो. <clears throat> आता हे हायस्पीड चाप कटर असल्यामुळं याचं जे RPM आहे हे 2880 RPM आहे. आता याच्या साहाय्याने असा होतो, आता याला पाठीमागची जी मशीन होती लिटिल मास्टर, तिला कन्व्हेअर बेल्ट या रोलरमध्ये फिट केलेला होता. पण आता या मशीनमध्ये नवीन असं आलेलं आहे, कन्व्हेअर बेल्ट हा मशीनपासून वेगळा आहे आणि हे जे दोन रोलर आहेत <clears throat> चारामध्ये ओढण्यासाठी, हे दोन रोलर बघा तुम्ही, स्पेशली या मशीनला जोडलेले आहे. म्हणजे रोलर वेगळे आणि तिथून कन्व्हेअर बेल्ट आपला वेगळा. याचा उपयोग असा होतो, ज्यावेळेस आपण चारा टाकतो त्यावेळेस मशीन जाम होत नाही आणि चारा ओढायला मशीनला मदत होती. आता तुम्हाला ब्लेडचं बघितलं तुम्ही, त्यानंतर आता तुम्हाला कन्व्हेअर बेल्ट दाखवून देतो. Conveyor belt Kisan Shakti little master जे मॉडेल असतं त्याला प्लेनमध्ये असतो. आता याला जो कन्व्हेअर बेल्ट वापरलेला आहे तो थोडा त्याच्यावरती लायनिंग आपण मागवलेले आहे. लायनिंगचा फायदा असा होतो, याच्यावर जे मटेरियल पडेल ते डायरेक्ट तुम्हाला मशीनमध्ये ओढल्या जाईल. आता याच्यावरती मोटर बघूया आपण कोणती फिट केलेली आहे आणि याची बेल्ट पण बघूया इथून. हे बघा तुम्ही, आता याच्यावरती आपण 3 HPची हायस्पीडची मोटर बसवलेली आहे. हायस्पीडची मोटरचा अर्थ असा आहे की याचं जे RPM आहे ते 2880 RPM आहे. 2880 RPMचा तुम्हाला फायदा काय होणार, तर ही मशीन तुम्हाला एका तासामध्ये कमीत कमी 1 टन 2 क्विंटल म्हणजे 1200, आपण 12 क्विंटल म्हणू शकतो त्याला. 12 क्विंटल ही तुम्हाला कुट्टी देणार. आता याच्यामध्ये कसं राहील, दोन बेल्ट आपण या मशीनला वापरलेले आहे. 1100 या A1100 असे या मशीनच्या बेल्टचा आकार आहे, साईज आहे. तर आता याच्यामध्ये कुट्टी काढण्यासाठी आपल्याला इथून चारा टाकावा लागणार. इथून आपण चारा टाकल्यानंतर आपल्याला इकडून समोरून कुट्टी मिळणार. मित्रांनो, समोर 10 ते 12 फूट हे मशीन कुट्टी फेकतं लांब. तो हायस्पीडचा आपल्याला एक फायदा होतो आणि कमी वेळामध्ये आपण जास्त कुट्टी काढू शकतो जनावरांना. तर आता मी तुम्हाला या मशीनची सर्व माहिती दिलेली आहे. आता मशीनची किंमत जाणून घेऊया आणि लगेच मशीनचा आपण डेमो देऊया. मित्रांनो, या मशीनची तुम्हाला किंमत राहील फक्त आणि फक्त 24,000 रुपये किंमत राहील. मित्रांनो, 24,000 रुपयामध्ये मिळणार काय काय लक्षात घ्या. अगोदर तुम्हाला किसान शक्ती किंवा किसान टूल किंवा आकाश किंवा राधिका असे या मशीनचे कंपन्यांचे नाव आहे. मॉडेल सेम आहे, चॅम्पियन मॉडेल आहे. याच्यामध्ये तुम्हाला हे चॅम्पियन मॉडेल मिळणार, जे की गेअर असतो ज्याला अर्धा इंच 1 इंच कुट्टी करण्याचा हे मशीन. त्यानंतर तुम्हाला 3 HPची 2880 RPMची हायस्पीडची मोटर, त्यानंतर हे दोन बेल्ट, त्यानंतर याच्या डबल एची पुली म्हणजे 2A म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये दोन बेल्टची जी पुली असते ही पुली पण तुम्हाला त्याच्यासोबत मिळणार आहे. आता या मशीनची ट्रान्सपोर्टिंग कशी राहील? आता ट्रान्सपोर्टला जर तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठेही मागवायचं म्हटलं तर कमीत कमी 500 रुपये आणि जास्तीत जास्त 700 रुपये हा शेतकऱ्यांना खर्च येणार त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा ट्रान्सपोर्टच्या ठिकाणी ही मशीन मागवण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, ट्रान्सपोर्टचं असं राहतं, <clears throat> अगोदर तुम्ही आम्हाला ॲडव्हान्स पैसे टाकायचे असतात 5,000 रुपये. 5,000 तुम्ही ॲडव्हान्स टाकला, आम्ही ही मशीन फिट करतो.
VRLला ट्रान्सपोर्टला पाठवतो. तुमच्या जवळील जे ट्रान्सपोर्ट असेल त्या ट्रान्सपोर्टमधून तुम्ही ही मशीन घेऊन जाऊ शकता. तिथं आपले चार्जेस पे करायचे आणि तिथून तुम्ही अगोदर काय करायचं, ट्रान्सपोर्टला आल्यानंतर तुम्ही आम्हाला पूर्ण पेमेंट करायचं. पेमेंट केल्यानंतर आम्ही त्यांना मेल देणार आणि तुम्ही तिथून मशीन ती घरी घेऊन जाऊ शकता. याचा फायदा असा होईल तुम्हाला की कमी पैशामध्ये, म्हणजे अगदी 5,000 रुपयामध्ये तुम्ही मशीन घरपोच मागू शकता. आता मशीनची किंमत बघितली तुम्ही, फक्त आणि फक्त 24,000 रुपयामध्ये तुम्हाला ऑल सेट घरी आले तुम्ही, घरी गेल्यानंतर फक्त वायर पण मिळतो तुम्हाला एवढा एक 3, 3.5, 4 फुटाचा. याला फक्त आपलं वायर जोडायचं आणि कुट्टी मशीन आपली चालू करायची. तर जे आता ही कुट्टी मशीन चालते किती जनावरापर्यंत? ही कुट्टी मशीन तुम्ही एक जनावरापासून ते 20 जनावरापर्यंत हिचा वापर करू शकता मित्रांनो. 20 जनावरापर्यंत म्हणजे एका तासाला ही 1 टन कुट्टी काढते. तर अशा पद्धतीने आपण तुम्ही ही कुट्टी मशीन जे आपले छोटे मोठे शेतकरी आहे त्यांना फायद्याची ठरेल आणि तिचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर लवकरात लवकर आमच्या शाखेशी संपर्क करा. आता आमच्या शाखा आहे कुठं कुठं? शेतकरी मित्रांनो, आमची मुख्य शाखा जी आहे ती बीड बायपास रोड, चिते पिंपळगावमध्ये आहे, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि आमची मुख्य शाखा क्रमांक 2 जी आहे ती अवनी ॲग्रो इक्विपमेंट, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, जी आपल्या बदनापूरच्या तहसीलजवळ आहे शेतकरी मित्रांनो. तर दोन्ही शाखा आमच्या सातही दिवस चालू असतात. तर लवकरात लवकर संपर्क करा. तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आणि नाव मेन्शन करतो दोन्ही शाखेचे नंबर. जालना जिल्ह्यातील शेतकरी जालना जिल्ह्याच्या शाखेला संपर्क करा आणि संभाजीनगर इथून इकडचा भाग हा आम्हाला चिते पिंपळगावच्या शाखेला संपर्क करा. तर चला आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ बघा. आणि असेच आमचे जर व्हिडिओ आवडत असले, तुम्हाला जर काही फायदा होत असला याचा, तर आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे एखाद्या शेतकऱ्यापर्यंत आमचा व्हिडिओ जाईल आणि त्याला या गोष्टीचा फायदा होईल. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. बंद कर.